नमस्कार मित्रांनो, आपण आता आलो आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामधून थेट रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आल्यानंतर आम्हाला पावसाळ्याच्या दिवसात लागलेला पाऊस आणि धबधब्याचे रूप धारण झाले आहे. इथून आम्ही थेट चाललो आमच्या बागेमध्ये. बागेमध्ये सर्वत्र हिरवेगार अशी झाडे दिसत आहेत. पावसामुळे पालवी फुटलेली दिसत आहे. वेगवेगळ्या वनस्पती या बागेमध्ये आहेत, तुम्ही पाहू शकता मित्रांनो. चाफा तसेच अनेक वनस्पती आहेत इथे. जास्वंदी, लिंबूचे झाड आहे, ही जास्वंदी आहे. तसेच पेरूचंही झाड आहे आणि सुपारीचं झाड आहे. हे जास्वंदीचं झाड आहे, हे जास्वंद आहे. ही पूर्ण अशी बाग आहे. एक फुल धरलं आहे जास्वंदीचं. आताच पाऊस जोरात लागून गेल्यामुळे भिजून गेलेल्या ह्या वनस्पती आपल्याला दिसत आहेत. हे सुपारीचे झाड इथे आहे. बागेच्या बाजूलाच भात पेरणीही केलेली दिसत आहे. तिथे नारळाची झाडं आहेत, शेगुल तसेच नारळाची झाडं, तसंच तिथे अळूची झाडं आहेत, केळी आहेत, तसेच चाफा आहे, माड आहेत. तर अशा प्रकारे सर्वत्र असं वेगवेगळ्या प्रकारच्या अनेक वनस्पती आहेत इथे. चला तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.